नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. सलग तिसऱ्यांदा आदित्य ठाकरेंनी घेतली मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट. भेटीमागे काहीतरी गुपित घडतंय, पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. मागील काही दिवसापासून राजकीय वर्तुळात अनेक राजकीय घडामोडी घडत आहे. अशातच आता ठाकरे गट सत्तेत सहभागी होणार का अशा चर्चांना उधाण आले आहे. त्याला कारणही अगदी तसंच आहे. ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी सलग तिसऱ्यांदा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. तसेच काही दिवसापूर्वी दैनिक सामन्यातून मुख्यमंत्र्यांचं कौतुकही केलं होतं. देवाभाऊ अभिनंदन या शीर्षकाखाली देवेंद्र फडणवीस यांच्या कामाचं कौतुक केलं होतं. या सगळ्याचं कौतुक लेखणीतून करण्यात आलं होतं. त्यामुळे ठाकरेंच्या भूमिकेबद्दल चर्चेंना उधाण आलं आहे. अशातच आज पुन्हा आदित्य ठाकरे हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी मंत्रालयात दाखल झाले होते. पण या भेटीदरम्यान वरळीत राहणाऱ्या पोलीस पत्नी आणि गृहनिर्माणबाबत फडणवीससोबत चर्चा झाली असल्याचीही माहिती आदित्य ठाकरे यांनी दिली आहे. तसेच मुंबईत पोलिसांच्या निवासस्थानाच्या डागडुगीचा प्रश्नावर देखील चर्चा झाल्याचं आदित्य ठाकरे यांनी म्हटलं आहे. आता ही माहिती कितपत खरी किंवा कितपत खोटी हे येणारा काळच ठरवेल. एकंदरीत पाहायला गेलं तर ठाकरे आणि फडणवीस यांच्यातील ही जवळीक वाढताना दिसून येत आहे आणि uddhav thackeray हे सत्तेत सहभागी होण्यासाठी एक पाऊल पुढे टाकल्याचंही दिसून येत आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.